नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. परींचे येथे अक्षरसृष्टी संस्थेच्या वतीने ग्रामस्थांना करण्यात येतोय मोफत पाणी पुरवठा. पुरंदर तालुक्यातील परींचे गावातील लोकांना अक्षयसृष्टी संस्थेच्या वतीनं आजपासून मोफत पाणी पुरवठा सुरू करण्यात आला आहे. टँकरद्वारे हे पाणी ग्रामस्थांना दिले जाते. पुरंदर तालुक्यात सध्या तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली. लोकांना पाण्यासाठी शासकीय टँकरची वाट पाहावी लागते, मात्र अनेक ठिकाणी हे टँकर अपुरे पडत आहेत. त्यामुळे पुरंदर तालुक्यातील परींचे येथे अक्षयसृष्टी संस्थेच्या वतीनं गावातील लोकांना पिण्यासाठी मोफत पाणी पुरवठा सुरू करण्यात आलाय. सध्या एका टँकरच्या माध्यमातून गावातील लोकांना पाणी पुरवठा करण्यात येतोय. त्याचा शुभारंभ आज शनिवारी सकाळी करण्यात आलाय. त्याचबरोबर विविध संस्थांच्या सहकार्यातून जनावरांना चारा वाटप देखील सुरू करण्यात आले. पाण्याबरोबरच शेतकऱ्यांना चारा टंचाईचा देखील सामना करावा लागतोय. त्यामुळे आज जनावरांसाठी चारा वाटप देखील सुरू करण्यात आले. यावेळी सरपंच अर्चनाताई राऊत, पुष्कराज जाधव, माजी उपसरपंच किशोरभाऊ खळदकर, रियाज सय्यद, शारदा महिला संघाच्या पुरंदर तालुका समन्वयक निकिता महामुनी आणि मान्यवर उपस्थित होते. MOVEMENT TV मराठीसाठी प्रतिनिधी छायाताई नानगुडे, पुरंदर.